सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता संतूची ही बॅड न्यूज विजयला कळली आणि आपणच खूप लकी आहोत, अनलकी तर तो संतू आहे असं त्याला वाटलं. आणि मंजू कपडे वाळत घालून घरात आली आणि ती तरीही तशीच अंगाला पदर लपेटून बसली होती. त्याला नखसुद्धा दिसू देत नव्हती. पायसुद्धा तिनं झाकून घेतले होते आणि तिला पाणी हवं होतं. तिनं चिवला हाक मारली, पण चिव आलीच नाही. विजय म्हणाला, तुला काही हवं आहे का? का हाक मारतेस तिला? आणि मंजू कमरेला खोचलेली चिठ्ठी काढून म्हणाली, हे ज्यानं पाठवलंय त्याचं त्याला द्यायचं आहे. आणि विजय मनात म्हणाला, शाबास, याला म्हणायचं टीट फॉर टॅट. आणि मी हिला चोरून बघतोय हे तिला नक्कीच कळलं असणार असं त्याच्या मनात आलं. पण मंजू आता काहीच बोलली नाही आणि तिनं पुन्हा चिवला हाक मारली तर मनीषा तिला येऊन देत नव्हती. विजय म्हणाला, अगं काय पाहिजे ते तरी सांग, आणि आणि इकडे ती चिठ्ठी. मंजू म्हणाली, पण ही चिठ्ठी कोणी पाठवली त्यालाच द्यायला हवी ना. याचा अर्थ ती व्यक्ती मला बघत होती. आणि विजय आता सरळ सरळ म्हणाला, मीच पाठवली होती आणि मीच तुला बघत होतो, म्हणजे आवर्जून नाही पण सहज लक्ष गेलं म्हणून बघितलं. आणि आता काय पाहिजे ते तरी सांग. मग ती म्हणाली, पाणी पाहिजे. मग विजय गेला, तिच्यासाठी तांब्या भरून घेऊन आला. आणि ते बघून मनीषा लगेच म्हणाली, बघा आत्या, बायकोची सेवा सुरू पण केली तुमच्या मुलानं. आजपर्यंत कधी आईबापाला तरी तांब्या भरून दिला होता का पाण्याचा? मी लग्न झालं असं बघते, भाऊजी नेहमी रुबाबातच राहतात, इकडची काडी तिकडं करत नाहीत. आणि आता काय बघते मी? आणि विजयनं तिला पाणी दिलं. तिने ते घटाघटा पिलं. सगळे कपडे धुवेपर्यंत चांगलंच ऊन पडलं होतं आणि गावाकडचं ऊन जरा कडकच असतं, त्यामुळे ती तहानलेली होती. विजय म्हणाला, आणखीन पाणी आणू का? ती म्हणाली, नको. आणि तिनं तांब्या पालथा घातला आणि तो तांब्या घ्यायला गेला तशी ती म्हणाली, अहो शिवता शिवत करू नका, मागे सरका. तसा विजय मागे सरकला आणि तिथेच बसला. आणि तिने इतकं झाकून घेतलं होता स्वतःला ते बघितलं. आणि विजय मनात म्हणाला, उगाच त्या संतूच्या बायकोचा हेवा करत बसलो की ती किती चांगली आहे, जी नवऱ्याच्या मागे लागते सेक्ससाठी. उलट मंजूचंच बरोबर आहे. बायकांनी असंच स्वतःला झाकून घेतलं पाहिजे परपुरुषापासून. नवरा काय रात्री बघेलच की, मी सुद्धा अजून परपुरुषच आहे तिच्यासाठी. आमची पहिली रात्र अजून साजरी झाली नाही आणि तोपर्यंत मी तिच्यासाठी परपुरुष आहे.
मी तिच्याशी अनोळखी आहे. आणि आता विजय सरांचंच मनपरिवर्तन व्हायला लागलं की मंजू खडूस आहे तेच बरोबर आहे. लग्नाच्या आधी ती भेटत नव्हती, बोलत नव्हती, तेच बरोबर आहे. लग्न झाल्यावर तिनं स्वीकारलं की थोडं थोडं, आणि आता हनीमून झाला की बाकी सगळं स्वीकारेलच. आणि जरी तिनं आडेवेडे घेतले तरी तिच्या कलाकलानं आणि गोड बोलून घ्यायचं सगळं, कारण गोड बोललं की ती सगळं ऐकते. आता हे विजय सरांना कळलं होतं. आणि मग तो म्हणाला, तुला भूक लागली का? खायला काही देऊ का? बुंदी देऊ का लग्नातली? ती म्हणाली, सगळ्यांसोबत खाणार, तेवढं पुस्तक द्या. मग त्यानं पुस्तक दिलं. लाईट गेली होती, गरम होत होतं. त्यानं दोन्ही खिडक्या उघडल्या आणि इथे बस, तू तिथे बस, म्हणजे वारा लागेल असा तिची खिदमतगारी करत होता. आणि आता ती त्याला म्हणाली, एक बोलू का? तो म्हणाला, बोल ना. ती म्हणाली, मला असं पुरुषाने माझ्या मागे पुढे केलेलं आवडत नाही आणि माझ्या नवऱ्यानं असं माझ्या मागे पुढे केलेलं तर कधीच आवडणार नाही. पुरुषानं पुरुषासारखं राहावं. तुम्ही माझे पती आहात आणि नवऱ्यानं नवऱ्यासारखं राहायचं. बायकोच्या इतकं पण पुढे पुढे करायचं नाही. म्हणजे नंदीबैलासारखं माझा नवरा असलेला मला चालणार नाही. आता मंजू हे असं म्हणाली कारण तिला खरंच आवडत नव्हतं तिची इतकी मिजास ठेवलेली. कारण तिला तर लहानपणापासून एकटं स्वतंत्र जगायची सवय होती. तिच्या सख्ख्या आईवडिलांनी कधी तिची इतकी विचारपूस केली नाही. त्यामुळे तो असं करत होता हे तिला थोडं रुचत नव्हतं. तिला शिंक आली तरी तो कासावीस व्हायचा आणि तिच्यासाठी कोणी इतकं कासावीस व्हावं हे तिला मंजूर नव्हतं. आणि तिचं ते बोलणं ऐकून तो जरा शांतच झाला. तिची इतकी काळजी करतोय, मग माझं काही चुकतंय की काय असं त्याला वाटलं. आणि विजयराव बायकोची खूपच साधी राहणी असली तरी उच्च विचारसरणी आहे हे त्याला कळलं. तिला तिच्या नवऱ्याचा मान कमी झालेला, अगदी तिच्या समोरही त्याची मान खाली गेलेली आवडणार नव्हती. मग ती म्हणाली, मी जरी तुम्हाला आवडत असले, माझ्यावर प्रेम असलं तरीसुद्धा तुम्ही तुमचा रुबाब राखूनच राहायचं. माझ्या पुढे सुद्धा कधी झुकायचं नाही. आणि आता हे ऐकून विजयरावांच्या डोक्यात पुन्हा शिट्ट्या वाजल्या. काय मुलगी आहे ही, किती समजूतदार आहे आणि किती उच्च विचाराची. आता विजय तरी नंदीबैल नव्हताच बरं का, तो तर ढाण्या वाघच होता. आणि या वाघाला छत्तीस गुणी वाघीणच भेटली होती, नो डाऊट. पण ती नवीन आहे म्हणून तिच्या पुढे पुढे करत होता. कारण एकतर त्याचा तो पॉझिटिव्ह स्वभाव आणि प्रेम, आणि प्रेमासाठी माणूस काय काय करतो नाही का, मग थोडा स्वभाव चेंज केला तर कुठे बिघडलं असं विजयला वाटलं होतं.
आणि तिनं तर लग्न जमल्यापासून पाहिलं होतं की तो नेहमी तिच्या कलाकलानं घेतो. ती किती चिडायची, रुसायची, त्याचं तोंड बघत नव्हती, तरी तो सतत मागे मागे यायचा. याला काही स्वाभिमान आहे की नाही असं तिला वाटायचं. आणि आता तिला तेच आवडेना. तेव्हा ती काही बोलू शकत नव्हती, पण आता उघड उघड बोलली की तिला कसा नवरा हवा आहे. आईला भावाला तर सांगू नाही शकली की मला कसा नवरा हवा. ज्याच्याकडे त्यांनी बोट दाखवलं त्याच्याशीच तिनं लग्न केलं. पण आता यालाच सांगायचं आणि याच्यातच परिवर्तन घडवून आणायचं आणि जसा आपल्याला हवा तसा करून घ्यायचा. कधीतरी त्यानंही रुसावं फुगावं, ती नाही बोलत ना तर गेली उडत असं म्हणावं, असं तिला वाटत होतं. पण हे काय सतत शेळपटण्यासारखं बायको म्हणाली बस की बसायचं, उठ म्हणाले की उठायचं. आणि मग तो म्हणाला, म्हणजे नक्की मी कसं राहायचं सांगशील का? आणि ती म्हणाली, जसा माझा स्वभाव आहे वाघिणीसारखा तसंच मला सुद्धा वाघासारखाच नवरा हवा, असा मेंढीसारखा नको मे मे करणारा. आणि विजय गालात हसला आणि म्हणाला, जमलं रे जमलं, मी तरी कुठं मेंढीसारखा आहे, मी सुद्धा फाडशाच पाडणार आहे, पण वाघीण माझी परीक्षा तर घेत नसेल ना, असं बोलून, कारण ही दिसते त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त हुशार आहे. ब्रेन आणि ब्युटीचं परफेक्ट कॉम्बिनेशन. मग तर मनात म्हणाला, ओके, तुला जसं हवं तसं होईल, तुझ्या मनातलाच नवरा तुला भेटेल, पण काही दिवसांनी, कारण आधी हनीमून तर होऊ दे बाई, सुरुवात तरी होऊ दे, नाहीतर तू स्वाभिमानी म्हणून एका कोपऱ्यात बसायची, मी अति स्वाभिमानी म्हणून तुला हात लावायचा नाही, तूही माझ्याजवळ यायची नाहीस आणि मीही तुझ्याजवळ यायचो नाही. का तर इगो, अहंकार आणि स्वाभिमान, आणि हनीमूनच्या आयला लागायचा घोडा. त्यापेक्षा आधी सगळं नीट होऊ दे, तोपर्यंत तरी तुझ्याच कलाकारानं घेणार आणि तुलाच गोड बोलणार. आणि मग मंजू म्हणाली, आणखीन एक सांगू का? तो थोडा गालात हसला आणि म्हणाला, सांग. आणि ती म्हणाली, हाफ बाह्यांचे शर्ट घालायचे नाहीत, फुल बाह्यांचे घालायचे. तो म्हणाला, ओके, पण का गं, चांगले दिसत नाहीत का ते मला? तू बघितलंच माझ्याकडे निरखून? आता ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, हो, आणि शर्ट बघण्यासाठी इतकं निरखून बघायची गरज नसते, दिसतं ते सहजच म्हणून बघितलं. आणि विजय म्हणाला, केलं, या वाक्यात सुद्धा हिनं टीट फॉर टॅट केलं. आणि मंजू म्हणाली, आणखीन एक सांगू का? आणि आता त्याला तर काय, ती जितकं बोलेल तेवढं बरंच होतं. आणि म्हणाला, सांग. आणि ती म्हणाली, त्या बजाज एमेटीवर बसायचं नाही आणि मला पुन्हा त्याच्यावर बस म्हणायचा आग्रह करायचा नाही, मला नाही आवडत ती गाडी, तुमच्या पर्सनॅलिटीला शोभत नाही.
आणि आता विजयला थोडं वाईट वाटलं. तिने गाडीला नावं ठेवली म्हणून नाही, तर ती गाडी तिच्या बर्थडेला घेतली होती म्हणून त्याला वाईट वाटलं. आणि तो म्हणाला, मंजू पण मी ती गाडी कशी विकू? ती तर मी तुझ्या वाढदिवसाला घेतली होती आणि हा मोबाईलसुद्धा तुझ्याच वाढदिवसाला घेतला होता आणि पहिला कॉल तुला केला होता. आणि ते ऐकून आता ती शांतच झाली. आणि तेव्हापासून हा माणूस तिला इतका इम्पॉर्टन्स देतो का याचा ती विचार करायला लागली. मग आता तोही दिवस गेला आणि चौथा दिवस उजाडला तिच्या पाळीचा. अजयने फोन करून सुट्टी वाढवून घेतली आणि मनीषा त्याला दोन दिवसांपासून भांडत होती की आता तुम्ही इथून निघून चला, आता इथं तुमचा बाप आहे, आई आहे, ते पूजा करून घेतील की या दोघांची, आपण चला जाऊया आपल्या घरी. आणि अजय जात नव्हता. चिवला सुद्धा उन्हाळ्याची सुट्टी होती, त्याला सुट्टीही मिळत होती. मग काय घाई आहे तिकडे जायची असं तो म्हणाला. पण हिला इथं राहायचं नव्हतं. इकडे खूप गरम होतं, कूलरसुद्धा नाही, मुलगा उकाड्यात रडतो, शिवाय गॅस नाही, इथे नळ नाही, सगळं जिथल्या तिथे काहीच नाही, सगळ्याच गोष्टींची कमतरता आहे. असं तर ती पहिल्यांपासूनच ओरडायची. तिला कोणत्याच गोष्टीत ॲडजस्टमेंट जमतच नव्हती. आणि आता कशी बशी इतके दिवस राहिली होती इतक्या वर्षातनं, नाहीतर एक दिवस यायची आणि भांडणं उकरूनच निघून जायची. आणि आत्ताही तिला जाताना भांडणच करायचं होतं, कारण तिला तिचं भांडण करून इथून जाण्याचं रेकॉर्ड मोडायचं नव्हतं, भांडण करूनच हे घर सोडायचं होतं. मग ती चल म्हणायची आणि अजय म्हणायचा पूजा झाल्यावर जायचं, दोन दिवस थांब. त्यातच दोघांची भांडणं झाली. मंजू नेहमीप्रमाणे आता कपडे धुवत होती. आज तिला चौथा दिवस होता आणि त्यांच्या चौथ्या दिवशी हात लावला तरी चालतो इतर वस्तूंना. आणि आता तिकडच्या तिकडंच मनीषाचं, अजयचं आणि विजयचं भांडण झालं. दोघे भाऊ एकीकडे आणि मनीषा एकीकडे असं ते जुळलं होतं. आणि मनीषानं पाण्याची तवली घेतली होती. तिचा सासरा म्हणाला, तुझं काम झालं की माझ्याकडे दे. आणि मगरूर मनीषानं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. मनीषानं पाण्याची तवली घेतली आणि ओसरीवरच ठेवली. ती पण रागारागात आपटली आणि सासरा बिचारा गप्पच बसला. आपला सासरा मागतोय तर त्याच्या हातात द्यावं असलं काही नाही. अजयला तिचा राग आला पण तो तसाच गप्प बसला आणि विजयला खूप राग आला, पण तो अजयसारखा गप्प बसणार नव्हता. तो तर ढाण्या वाघ होता आणि त्यानं त्या तवलीला जी किक मारली ती तवली दोन फरलांग जाऊन लांब उडून पडली. आणि म्हणाला, जिथून घेतली तिथं ती तवली का ठेवली नाही? सासऱ्यानं मागितली तर का दिली नाही? तुमच्या हाताखाली ते नोकर आहेत का? आणि सर्किट मनीषानं हातातल्या बांगड्या कचा कचा फोडल्या, त्याच्या लग्नात घातल्या होत्या म्हणून. चिवच्या हातातल्या बांगड्यासुद्धा दगडानं फोडल्या. मुलाला कडेवर घेतलं, चिवच्या हाताला पकडलं आणि बॅग उचलली आणि सरळ बडबड करत तडक रस्ताला निघाली. आणि आता तिला एस टीपर्यंत जायला पाच किलोमीटर तरी चालावं लागणार होतं.
हे तिचं नेहमीचंच होतं. आणि अजयची आई म्हणाली, अरे तिला अडव. अजय म्हणाला, जाऊ दे मरू दे, ती बाई इथं नसलेलीच बरी आहे. विजयसुद्धा म्हणाला, तिला जायचं तर जाऊ दे. पण पुन्हा सासरा म्हणाला, कशाला तमाशा करता भावभावकीत, अजय जा, तिला जायचं तर जाऊ दे, तू तिला एस टीला बसवून ये, तिचं काही नाही रे, पण तिच्यासोबत पोरं आहेत, त्यांचे हाल नको व्हायला. आता मनीषासारख्या नालायक बायका मुलांचा सहारा घेऊनच अशी नाटकं करत असतात आणि सासरच्यांना त्रास द्यायचा, म्हणून या लगेच आईसुद्धा होतात, जेणेकरून मुलांचा वापर करता येईल नवरा आणि सासरच्या विरुद्ध. आणि मग अजय पाठीमागून गाडी घेऊन गेला आणि तिला एस टी स्टँडवर सोडली आणि पुन्हा माघारी आला. आणि आता उद्या पूजा घालायचं ठरलं. मंजूला पाचवा दिवस असणार होता, पण आता हनीमून तर तिकडेच करायचा होता. आणि मग विजयच्या मित्रांनी पुन्हा बुकिंग केलं. हॉटेल मित्राचंच होतं, त्यामुळे काहीच अडचण नव्हती. तू केव्हा तयार असशील तेव्हा सांग, तुझी सगळी व्यवस्था करतो, असं ते म्हणायचे. आणि आता काहीच अडचण येणार नव्हती, पूजा तर होणारच होती. मग सासू शेतात गेली होती, तिचा सासरा अजय शेतातच होते, विजयसुद्धा गेला होता त्यांच्यासोबत शेतात. आणि मंजूला करमत नव्हतं एकटीला. आणि अजय त्याला म्हणाला, विजय तू घरी जा, उद्या पूजा आहे, शेतात फिरू नकोस. मग तो घरी आला आणि त्याला बघितलं आणि तिला बरं वाटलं. आणि आज ती जवळ येते की नाही हे बघण्यासाठी विजयनं आता डोकं पकडलं आणि ओरडायला लागला की उन्हानं खूप डोकं दुखतंय आणि तिची काय रिॲक्शन आहे, तिला काळजी वाटते की नाही, मला तिची जितकी काळजी वाटते तितकी तिला वाटते की नाही हे बघण्यासाठी त्यानं नाटक केलं होतं. माझं काळीज जितकं हलतं तिच्यासाठी तसं तिचं हलतं का माझ्यासाठी हे त्याला बघायचं होतं. आणि विजय सर मंजू मॅडमची आता टेस्ट घेणार होते. आणि मंजू म्हणाली, काय झालं? आणि विजयला तिच्या त्या शब्दानं बरं वाटलं. आता त्याचं हे करण्यामागं आणखीन एक कारण होतं की नवरा बायकोची अशी भीड चेपण्यासाठी, एकमेकांच्या स्पर्शाची भीती घालवण्यासाठी त्याची ती भावकीतली चुलत चुलती होती ना, ती अशीच करायची. तिच्या सुनांना तिच्या लेकांचे पाय चेपायला लावायची नवीन नवीन लग्न झाल्यावर. हे विजयनं बघितलं होतं आणि तोच प्रयोग त्यानं इथं केला, एकमेकांच्या स्पर्शाची लाज वाटू नये म्हणून. आणि ती म्हणाली, बाम कुठे आहे, मी चेपून देते डोकं. आणि तो पुन्हा विव्हळत म्हणाला, तिथं कपाटात आहे. आणि ती त्याचं हळूच डोकं चेपायला लागली. पुन्हा दोघांनाही कसं तरी व्हायला लागलं. ती लाजायला लागली आणि विजय थोड्या वेळाने रिलॅक्स फील करत म्हणाला, वा वा, किती जादू आहे ना या स्पर्शात, एका झटक्यात डोकं दुखायचं राहिलं. आणि ती तोंडाला पदर लावून खूप हसायला लागली आणि तिनं पटकन हात काढला आणि पळून गेली. मग संध्याकाळी पुन्हा चिवला मनीषानं शेजारच्या फोनवरून अजयला फोन करायला सांगितला.
आणि सांगायला लावलं की पप्पा इथं आम्हाला भूत दिसतंय, पप्पा भीती वाटते, तुम्ही लवकर या ना. आता तिची सगळी नाटकं अजयला माहीत होती. इतकी नालायक बाई होती. मग आता आज पूजा होती. मंजूनं डोक्यावरून आंघोळ करून आली आणि तिच्या कपाटात बघून साडी घालत होती. अजयला त्याचा शर्ट हवा होता आणि तो रूममध्ये जाऊ शकत नव्हता, कारण तिथं मंजू होती. तो विजयला म्हणाला, विजय मला ब्राह्मण काकांना आणायला जायचं आहे, मला गडबड आहे, तू माझा शर्ट आणून दे. आणि विजयला वाटलं भाऊ असेच मागतात शर्ट. ती आत काय करते हे त्याला माहीत नव्हतं आणि तो पण गेला सरळ सरळ आत आणि तिला साडी घालताना बघून त्याला पुन्हा धकधक व्हायला लागलं. अप्रतिम दिसत होती ती नुकतीच आंघोळ करून आल्यामुळे. मग ब्राह्मण आले, ती पुन्हा शालू नेसली. तिच्या गळ्यामध्ये लग्नात उलटं घातलेलं डोरलं होतं. पूजा करताना पुन्हा दोघे शेजारी शेजारी बसले आणि दोघांच्या मांडीला मांडी लागत होती आणि पुन्हा खूप काय काय चाललं होतं दोघांचं. दोघेही अगदी बदमाश होते. पुढे देवपूजा चालली होती. सत्यनारायणाचा फोटो आहे आणि मनात मात्र काय काय सुरू होतं दोघांच्या. तो मांडी हलवायचा आणि तिला पुन्हा त्याच्या मांडीचं घर्षण होऊन खूप कसं तरी व्हायचं, गुदगुल्या व्हायच्या. ती खडूस दिसत असली तरी तिला खूप हसू होतं, पण ती योग्य तिथेच हसायची. तिनं थोडं हसलं की तो तिच्याकडे तिरका होऊन बघायचा. आता तिला त्याला सांगताही येत नव्हतं की मांडी हलवू नका. आता हळूहळू एकांच्या स्पर्शाची चटक लागली होती दोघांना. पूजा करताना त्याच्या हाताला ती हात लावायची आणि काहीच ऑड वाटेना. मग पूजा झाली. पाच सुवासनींनी तिचं मंगळसूत्र उलटं होतं ते सुलटं केलं आणि आता सगळं कसं सुरळीत होणार होतं. मंजूच्या मानेवर बायकांच्या बोटांनी खूप गुदगुल्या झाल्या आणि तिला हसायला यायला लागलं. तिला पुन्हा विजयचा स्पर्श आठवायला लागला. नुसतं हसू, नुसतं हसू, काही विचारूच नका. तोंडात मुठभर साखर कोंबल्यासारखं गोड गोड हसू. समोरच्या पूजेत दोघांचंही कसलंच लक्ष नव्हतं. सगळं लक्ष शेजारी गुंतलं होतं. कशी तरी पूजा झाली आणि तिचा जीव सुटला, कारण सतत असं हसल्यावर काय म्हणतील लोक. मग आता संध्याकाळ झाली आणि मंजूचं ओटी भरण करायचं होतं. तिला पाच दिवस झाले म्हणून वस्तीवरच्या बायकांना आमंत्रण दिलं. पाच प्रकारची फळं आणली. मंजूला विजयला पुन्हा शेजारी शेजारी पाटावर बसवलं आणि नेमकी लाईट गेली. पण अजयनं त्याच्या टू व्हीलरची लाईट सुरू केली. त्यातच ओटी भरण झालं, फोटो सेशनसुद्धा झालं. खूप हौशी होता अजय. मंजूला तर खूप आदर वाटायचा त्याचा आणि त्याची बायको तसली कैदाशीन. पण खरंच त्यानं मंजूची आणि विजयची लग्नात सगळी हौस केली. मग उद्या मंजू मांडव परतणीसाठी आईकडे जाणार आणि विजय पुन्हा कोल्हापूरला जाणार होता.
त्याचे क्लास होते म्हणून. आणि प्लॅनिंग असं होतं की पुन्हा सहा दिवसांनी मंजूला तो बोलवून घेणार होता त्याचे क्लास झाल्यावर, आणि मग ते लोणावळ्याला जाणार होते. तिला यातलं काहीच माहीत नव्हतं. विजयनं हे सगळं प्लॅनिंग तिच्या भावाला सांगितलं होतं आणि अजयला सुद्धा सांगितलं होतं. आणि ती तर काय, जसा विजय सांगेल तसंच ऐकणार होती आणि करणारही होती. आणि या मुलीमध्ये कधी इतका फरक झाला आणि ती तिचीच राहिली नाही, कधी त्याची होऊन गेली. आधी त्याचा एक शब्द न ऐकणारी कधी ती त्याचं ऐकायला लागली आणि कधी त्याचा तिला छंद लागला, त्याचा तिला रंग लागला हे तिलाच कळलं नाही. मग संध्याकाळ झाली. तिचा भाऊ अजय बाहेर बोलत बसले होते. विजयसुद्धा तिथेच होता. मंजू त्या बेडरूममध्ये खिडकीत खुर्ची टाकून पुस्तक वाचत बसली होती. पण तिचं सगळं लक्ष खिडकीतून विजयकडे जायचं आणि विजयसुद्धा नेमका तिच्याकडेच तोंड करून बसला होता. आता तिने एक दोन वेळा खिडकी उघडली, झाकली त्याला इशारा करण्यासाठी, कारण आता ती उद्या जाणार आणि तिला त्याच्यासोबत गप्पा मारायच्या होत्या. एकांतात त्याचा सहवास तिला हवा होता. पुढे काय होणार माहीत नव्हतं, पण त्याच्याशी बोललं की तिला आवडायचं. समोर पुस्तक होतं, पण पुस्तकात लक्ष कुठं लागतंय तेव्हा. आणि म्हणून तिनं पुस्तक काढलं. एक दोन वेळा खिडकी उघडली, बंद केली. विजयनं फक्त तिच्याकडे पाहिलं, तिनं त्याच्याकडे फार अपेक्षेनं पाहिलं. आता तिला काहीतरी होत होतं, तिला काहीतरी हवं होतं, पण नक्की काय ते कळत नव्हतं. पण तो जवळ हवा होता इतकं मात्र नक्की. मग आता तीच उठून आली आणि तिथे येऊन म्हणाली, गरम होत होतं आणि ही तिची सवय होती त्याप्रमाणे ती तिच्या भावाला अजयला म्हणाली, भाऊ पाणी आणू का? अजय मला आण थंड थंड माठातलं. मग तिनं तिघांनाही तीन तांबे भरून पाणी दिलं. तर अशी ही मंजू कोणी मागायच्या अगोदरच त्यांची तजवीज करून ठेवायची आणि सगळ्यांची मनं जिंकायची. आणि मग ती विजयला म्हणाली, सर जरा इकडे येता का, मला जरा याचं उत्तर सांगा ना. आणि आता शिकवणं तर त्याचं कामच होतं. तो नेहमी तिच्याशी शिक्षणावरच चर्चा करायचा. आणि विजय सर उठले आणि मंजू मॅडमला गेले की शिकवायला रूममध्ये. दार तसंच उघडं ठेवलं, खिडकीजवळ दोघांनी दोन खुर्च्या टाकल्या आणि तिनं त्याच्या हातात पुस्तक दिलं आणि म्हणाली, याचं उत्तर सांगा. आणि तो त्याची तिच्या समोरची खुर्ची सरकवून शेजारी बसला तिच्या आणि तिला प्रश्नाचं उत्तर समजावून सांगू लागला. आणि त्यातच तिच्या पायाच्या अंगठ्याचा त्याच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श झाला आणि तिथून ज्या प्रणयी लहरी उसळल्या त्या थेट मेंदूपर्यंत गेल्या आणि दोघेही लाजायला लागले. मग तो तिला पुस्तक समोर पकडून सांगत होता आणि ती नुसती हसत होती. आता अभ्यास तर गेला उडत. यांचं दुसरंच काहीतरी सुरू होतं आणि तिनं मागे पाय घेतला लाजून. मग तो म्हणाला, आता अभ्यास राहू दे, पिक्चर बघायचा आहे का?
ती म्हणाली हो. मग त्यानं तिला टी व्ही सुरू करून दिला आणि बाहेर गेला. मग इतक्यात सुरेश, तिच्या नंदचा मुलगा, आणखीन काही जण टी व्ही बघायला बसले. टी व्हीवर अक्षय कुमार आणि प्रियंकाचा पिक्चर लागला होता. तिची सासू सासरा सगळे बाहेर झोपायचे. मंजू आज एकटीच आत झोपणार होती, कारण मामी गेली होती आणि अकरा वाजल्या, साडे अकराही वाजल्या. तिचा भाऊ आणि अजय अंगणातच झोपले. विजय घरात आला आणि आता ती खुर्चीत न बसता बेडवर बसली होती आणि तो खुर्चीत येऊन बसला. आता बाकीची मोठी मंडळीसुद्धा कंटाळून झोपायला गेली, कारण बारा वाजत आले होते. पण तिच्या नंदचा मुलगा आणि सुरेश अजूनही पिक्चर बघतच होते. पिक्चरमध्ये आएगा मजा अब बरसात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का, मैंने तो संभाले रखा है परदेसी मुझे तू लौट गया, आणि हे गाणं लागलं होतं. आणि मंजू त्याच्याकडे बघून तिरकं बघून लाजायला लागली आणि तो पेंगताना दिसला आणि ती म्हणाली, अहो खुर्चीतून पडाल. आणि तो जागा झाला, उठला आणि स्वतःला बसण्यासाठी जागा शोधू लागला. तशी बेडच्या अलीकडच्या टोकावर बसलेली मंजू हळूच पलीकडे सरकली आणि तिच्या शेजारी त्याला जागा करून दिला. आता पूजेला पाटावर बसतोच की शेजारी शेजारी, मग इथं बसायला काय हरकत आहे असं वाटून तो सुद्धा गालात हसला, तिच्या शेजारी बसला. आणि आता तिचा डावा हात आणि त्याचा उजवा हात एकमेकांना चिकटत होते आणि त्याला हाताची अडचण होत होती. पलीकडे अजून जागा होती तिच्या, पण ती सरकत नव्हती. आणि विजयने तो हात हळूच तिच्या पाठीमागे दिवाण्याच्या कठड्यावर ठेवला आणि आता त्याला व्यवस्थित बसता येत होतं, पण तिला खूप धडधड करायला लागलं. तिला तर वाटलं की तो हात खांद्यावर ठेवतोय की काय. आता पिक्चरमध्ये सुद्धा लक्ष नव्हतं, सगळं लक्ष शेजारीच होतं. पण ही दोन पिल्लं अजिबात झोपेनात. सुरेश आठवीत होता आणि नंदेचा मुलगा सहा वर्षाचा. आणि विजय थोडा कडक आवाजात म्हणाला, सुरेश जा बरं झोपायला, आता टी व्ही बंद करणार आहे. आणि आता ते दोघेही गेले आणि आता त्या रूममध्ये फक्त दोघे होते. बाहेर सगळे झोपले होते. साडेबारा तरी वाजले असतील रात्रीचे. मग तो उठला, पुन्हा बाहेर गेला. सगळे झोपलेत का एकदा कानोसा घेतला. अजयच्या शेजारी त्याची जागा रिकामी होती. मग तो पाणी पिला, तांब्या भरून पाणी घेऊन तिच्यासाठी आला. तिला प्यायला दिलं आणि तिच्या अंगाला सुटलेल्या कंपामुळे तिला पाणीसुद्धा पिता येईना. कसे बिसे दोन घोट पिली. त्यानं तांब्या बाजूला ठेवला आणि सरळ दार लावून टाकलं. तशी तिची धडधड खूप वाढली. तो पुन्हा आधीच्या पोजमध्ये तिच्या शेजारी येऊन बसला आणि ती लाजून चूर चूर झाली. और अब आगे का पिक्चर ब्रेक के बाद. आणि मी काय म्हणते, उद्याचा एपिसोड तुम्हीच वाचणार का? मला तर खूप लाज वाटणार आहे.